तुम्हाला हे प्रश्न नक्कीच पडले असतील. Ahemdabad विमान दुर्घटना नक्की घडली कशी? Ahemdabad विमान दुर्घटना ही आता अख्ख्या जगाला कळली. हे विमान पडत असतानाचा अचूक व्हिडिओ हा सगळ्यांनी पाहिला. मग व्हिडिओ काढणाऱ्याला विमान पडणार आहे हे आधीच माहिती होतं का? हा प्रश्न बऱ्याच लोकांच्या मनात आला. तर तसं नाहीये. हा व्हिडिओ काढला आहे ahemdabad येथे पाहुणा म्हणून आलेल्या आर्यन याने. आपल्या आत्याच्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट नजीकच्या घरी पाहुणा म्हणून आलेल्या आर्यनने विमान पाहण्याच्या उत्सुकतेपोटी गच्चीवर जाऊन या विमानाचा व्हिडिओ शूट केला आणि नेमकं हेच विमान कोसळलं. ही यामागची सत्यता. या प्रश्नाचं उत्तर मिळालं असलं तरी असे अनेक प्रश्न अजून अनुत्तरितच आहेत. जसं की विमानाच्या टेक ऑफच्या वेळी पायलटने पूर्ण रनवेचा वापर न करता, आवश्यक तेवढा स्पीड न प्राप्त करता विमान आधीच आकाशात उडवलं. त्यामुळे विमानाच्या इंजिनवर अधिकचा प्रेशर आला किंवा विमानात असलेलं प्रवाशांचं लगेज मागच्या बाजूला जास्त प्रमाणात लोड केल्यामुळे विमान अनबॅलन्स होण्याची शक्यता असते. विमानाने 500 फूट उंची गाठल्यावर त्याला त्याचे लँडिंग गिअर्स म्हणजेच विमानाची चाकं आत घ्यावी लागतात. पण या विमानाच्या बाबतीत तसं घडलं नाही, कारण विमान 650 फूट उंचीवर असताना सुद्धा त्याचे लँडिंग गिअर्स ओपनच होते. हे आपण सर्वांनी पाहिलं. मग पायलटला विमानात बिघाड आहे हे आधीच समजलं होतं का? आणि पायलटने मेडे हा कॉल द्यायला उशीर केला का? या विमान अपघातात निष्पाप जीव मृत्युमुखी पडले. याला नेमकं जबाबदार कोण? याचं अचूक उत्तर विमानातून मिळालेला ब्लॅक बॉक्स देऊ शकेल का? या विमान अपघातात कुणाची चूक होती? तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्कीच व्यक्त व्हा.